भारत देश हा कृषीप्रधान देश असून भारताची अर्थव्यवस्था ही आजही कृषी व्यवसायावर अवलंबून आहे. मित्रांनो, आपल्या देशातील 75 कोटी लोकसंख्या आजही शेती व्यवसायाशी निगडीत असून 75 कोटी लोकसंख्येला आजही शेती व्यवसायातून रोजगार उपलब्ध होत असतो. मित्रांनो, आपल्या देशातील शेतकरी प्रामाणिकपणे व निष्ठेने शेती व्यवसाय करीत आलेले आहेत. त्याबरोबरच ते पशुपालन व कुक्कुटपालन, शेळीपालन करून आपली आर्थिक बाजू भक्कम करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेले आहेत. परंतु गेली 5 वर्षे झाले देशामध्ये दुष्काळाचे सावट, शेतीला अपुरा पाणीपुरवठा तसेच शेतीला अपुरे भांडवल व अवकाळी गारपीट यामुळे शेती व्यवसाय हा प्रचंड अडचणीत आलेला दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी हे कर्जबाजारी झालेले दिसून येत असून त्यांच्या सातबाऱ्यावरती अनेक बँकाचे, पतसंस्थाचे व सोसायटीचे कर्ज दिसून येत आहे. मित्रांनो, आपल्या देशातील लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडलेली असून देशामध्ये NDA घटक पक्षाचे भाजपप्रणीत केंद्र सरकार स्थापन झालेले असून 4 जून रोजी मतमोजणी पार पडलेली होती. 9 जून रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेऊन हॅट्रिक पूर्ण केलेली आहे व त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये सरकार स्थापन झालेले असून गृहमंत्री म्हणून अमितजी शहा यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन काम पाहत असून देशाचे संरक्षण मंत्री म्हणून राजनाथ सिंह यांच्यावर जबाबदारी आहे व कृषी मंत्री म्हणून शिवराजसिंह चौहान काम पाहत आहेत. मित्रांनो, आपल्या देशातील शेतकरी प्रचंड अडचणीत आलेले असून त्यांच्यापुढे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. मित्रांनो, शेतकरी हे कर्जबाजारी झालेले असून केंद्र सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करावा अशी शेतकऱ्यातून अपेक्षा व्यक्त होत असून तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये NDA घटक पक्षाचे भाजपप्रणीत सरकार स्थापन झालेले असून सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेऊन माननीय नरेंद्र मोदी यांनी हॅट्रिक साध्य केलेली आहे. मित्रांनो, नुकतेच आपले पंतप्रधान 3 दिवसीय परदेशी दौऱ्यावर रशिया व ऑस्ट्रिया या देशात जाऊन नुकतेच भारतात परतले असून त्यांनी आल्यानंतर लगेच अर्थशास्त्रज्ञांबरोबर एक बैठकही घेतलेली आहे. मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी व्हावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा असून शेतकरी वर्गातून तशी ग्रामीण भागामध्ये चर्चाही सुरू आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या शेती व्यवसायाला बळकटी मिळून आपली अर्थव्यवस्था बळकट होऊ शकते.